नमस्कार, मी ज्योती. तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण कार्डबोर्डपासून आणि लग्नपत्रिकेपासून एक सुंदर असं wallhanging तयार करणार आहोत. मेन म्हणजे खूप सोपी पद्धत आहे आणि सध्या तरी उन्हाळा सुट्टीच आहे, मुलं हे घरीच असतात, त्यांनासुद्धाही बिझी ठेवण्यासाठी हे तुम्ही उपयोगात आणू शकता. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी आपल्याला येथे लागणार आहे अशा प्रकारचा एक साडीचा बॉक्स किंवा कार्डबोर्ड, लग्नपत्रिका, कात्री, लोकर, लेस, फेमिकॉल, डेकोरेशनचं थोडंफार साहित्य. पहिल्यांदा आपल्याला येथे साडी बॉक्स घ्यायचा आहे किंवा कार्डबोर्ड, तो राऊंड या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. हा खूप मोठा साडी बॉक्स आहे, याच्यावर राऊंड आखण्यासाठी मी येथे प्लेटचा वापर केलेला आहे. या राऊंड आकारामध्ये तुम्ही चौकोनसुद्धाही करू शकता, आयत करू शकता किंवा षटकोन करू शकता. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्ये आपल्याला हा पुठ्ठा किंवा हा साडीचा बॉक्स कात्रीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. साडीचा बॉक्स राऊंड आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आता पुढे खूप सारे लग्नपत्रिका आपल्या घरी आलेले असतात. सध्या लग्नाचा सीझन होतं म्हणून खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे लग्नपत्रिका आपल्याकडे आलेले असतात. तर त्या लग्नपत्रिकेचा वापर आपण येथे करणार आहोत. तुम्हाला जी लग्नपत्रिका आवडेल त्या लग्नपत्रिकावरचं गणपती, राधाकृष्ण किंवा कोणत्या प्रकारची जी डिझाईन असते ती डिझाईन कात्रीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. आता तरी खूप छान छान लग्नपत्रिका येत आहे. त्या लग्नपत्रिकेचा वापर करून खूप साऱ्या पद्धतीने आपण उपयोग करू शकतो. त्याचे व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. पहिल्यांदा आपण जो राऊंड साडीचा बॉक्स कट करून घेतलेला होता त्याला आपण कलर देऊन घेणार आहे. तुम्ही इथे ॲक्रेलिक कलर किंवा पोस्टर कलर तुम्हाला जे आवडतील ते कलरसुद्धाही घेऊ शकता. सध्या उन्हाळाच आहे, उन्हाळा सुट्टी आहेत, मुलं घराच असतात, त्यांना घेऊन हे तुम्ही करा, त्यांनाही खूप छान वाटेल आणि मुलंही बिझी होतील. आपल्याला जे आवडेल ते कलर आपण इथे देऊन घेणार आहोत. तुम्ही मिक्स कलरही देऊ शकता किंवा सिंगल कोणताही एक कलरही ठेवू शकता, पण मी येथे 3 कलरचा वापर करत आहे. पहिल्यांदा रेड, मध्यभागी ऑरेंज आणि सेंटरला येलो कलर वापरत आहे. अशा पद्धतीने 3 कलरचा वापर करून हा राऊंड मी कलर करून घेत आहे.
ऑरेंज, रेड, येलो हे कलर वापरून हे आता कलर देऊन झालेलं आहे. आता हे सुकण्यासाठी अगदी 1 ते 2 मिनिटं लागतील. आपण जो कट करून घेतलेलं लग्नपत्रिकेमधील गणपती होतं ते गणपती आपण फेविकॉलच्या साहाय्याने या पुठ्ठ्याच्या मध्यभागी चिटकवून देणार आहोत. आता या राऊंडला आपण एकदम साईडून फेविकॉलच्या साहाय्याने असे वेगवेगळ्या प्रकारचे आकारचे आरसे येतात ते आपण लावून घेणार आहोत. तुम्ही येथे ॲक्रॅलिक पेंटनं किंवा पोस्टर पेंटनं डॉट्सही देऊन घेऊ शकता, लेसही लावू शकता. तुम्हाला जे आवडेल ते काम तुम्ही येथे करू शकता. पण मी येथे फेविकॉलच्या साहाय्याने हे छोटे छोटेसे आरसे पूर्ण राऊंडभर लावून घेणार आहे. या पुठ्ठ्याला पूर्ण गोलाकार आपण आरसे हे लावून घेतलेलं आहे. हे सुकण्यासाठी 5 ते 10 मिनिट लागतील. त्यानंतर पुढील काम आपण करून घेऊया. आता या पुठ्ठ्याच्या मागच्या बाजूला हँगिंगसाठी आपण लोकरचा वापर करणार आहोत. अगदी एक हातभर इतकं किंवा 10 इंच इतकं लोकर कट करून घ्या. अगोदर फेविकॉलच्या साहाय्याने चिटकावून घ्या. ते ड्राय झाल्यानंतर त्याच्यावर सेलोटेप किंवा चिकटपट्टी चिटकावून ते तिथे फिक्स करून घ्या. अशा पद्धतीने केलात की एक हँगिंग आपल्याला येथे मिळून जाईल. पूर्णपणे सेट करून झालं की अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे खूप साऱ्या कलरमध्ये खूप साऱ्या डिझाईनमध्ये लेस येतात, त्या लेसचा आपण येथे वापर करणार आहोत. समजा तुमच्याकडे अशा प्रकारचा लेस नसेल तर तुम्ही येथे बॉलचा, पॉमपॉमचा किंवा गोंड्यांचा सुद्धाही वापर करू शकता किंवा उलनच घेऊन तुम्ही येथे एक एक लाईन सोडून देऊ शकता. तर अशा प्रकारची ही जी लेस आहे ते अर्धवर्तुळाकार आपण फेविकॉलच्या साहाय्याने या पुठ्ठ्याला चिटकावून देणार आहोत. लेस पूर्णपणे सेट झाल्यानंतर पुढील काम आपण करून घेणार आहोत. सेम ज्या कलरचं लेस आहे त्याच प्रकारचं त्याच कलरमध्ये मी येथे उलन घेतलेलं आहे. ते उलन एक एक घंटीमध्ये घालून ते आपण येथे फेविकॉलच्या साहाय्याने या पुठ्ठ्याच्या मागच्या साईडला चिटकावून देणार आहोत. तुम्ही जर समजा तुमच्याकडे येथे घंटी नसेल तर तुम्ही येथे गोंडेचा सुद्धाही वापर करू शकता.
मधली घंटी एकदम खाली, त्याच्या साईडच्या थोडेसे वर आणि त्याच्या साईडची थोडीशी वर अशा डिझाईनमध्ये हे घंटी मी येथे चिटकवून घेतलेले आहेत. हेही आपण अगोदर फेविकॉलच्या साहाय्याने नंतरनं सेलोटेपच्या साहाय्याने चिटकवून घेणार आहोत. तुम्ही याचा वापर wallhanging म्हणून बाल्कनीमध्ये, पोर्चमध्ये किंवा हॉलमध्ये होम डेकोरसाठी नक्कीच वापरू शकता. अशा पद्धतीने फक्त कार्डबोर्डचा, कलरचा आणि आलेल्या लग्नपत्रिकेचा वापर करून खूप सुंदर छान wallhanging आपण येथे तयार केलेला आहे. अशाच वेगवेगळ्या पद्धतीचे खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ पाहू शकता. हा व्हिडिओ नक्की आवडल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा सुंदर व्हिडिओमध्ये.